काका इंडस्ट्री प्रायव्हेट लिमिटेड, देशातील नामांकित पीव्हीसी फर्निचर आता आपल्याला मिळणार आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात देखील. आधुनिक युगातील आधुनिक पाऊल विजय युपीव्हीसी फर्निचर. आपल्या घरात किंवा फ्लॅटमध्ये पीव्हीसी दरवाजा, किचन ट्रॉली, crockery box, wardrobe, T V cabinet, office counter, wall panelling, P V C ceiling, dressing table, office partition, sofa set, bed, देवघरातील देवारा इत्यादी सारखे फर्निचर घेताय तर विजय युपीव्हीसी फर्निचर घेऊन आले आहेत ही सुवर्ण संधी फक्त तुमच्यासाठी. वाळवी किंवा पाण्यापासून कोणत्याही प्रकारचा धोका नाही. चला तर मग विचार कोणता करताय? आजच आमच्या कणकवली येथील विजय युपीव्हीसी फर्निचर शॉपला भेट द्या. आमचा पत्ता: शॉप नंबर पाच, तळमजला, कलेश्वर कॉर्नर, होंडा शोरूम नजीक, कलमठ, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. एकदा अवश्य भेट द्या आणि आपणास पसंत असलेल्या फर्निचर वस्तूंची निवड करा. आमच्या फर्निचरबाबत अधिक माहिती जाणून घेण्यासाठी W W W dot Kaka profile dot com या वेबसाईटला भेट द्या किंवा अधिक माहितीसाठी nine four two zero two zero six three four zero किंवा nine two five six five six six two five six किंवा nine five double eight four eight seven nine two eight या संपर्क क्रमांकावर संपर्क करा.
सनदा ज्या दिलेल्या आहेत, हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे, त्या रद्द झाल्या पाहिजेत आणि तेही मागणी आमची आहे. मी त्यावेळी सुद्धा सांगितलं होतं की तहसीलदारांनी आम्हाला येऊन आमच्या तीन मागण्या ज्या सांगितल्या होत्या की तिथं जे अनधिकृत बांधकाम आहे, म्हणजे इतर वन आहे, राखीव वनक्षेत्र आहे, येणे झालेलं नाही, हद्द ठरलेली नाही, नकाशा नाही, स्वतंत्र सातबारा नाही, धडे वाटप नाही आणि अशा सुद्धा ठिकाणी बेकायदेशीर अनधिकृत बांधकाम उभं राहिलेलं आहे. म्हणजे जे स्ट्रक्चर आहे, परमनंट स्ट्रक्चर तिथं आहे, क्लब हाऊस आहे, रेस्टॉरंट आहे आणि अनेक इमारती, बेसमेंट, फॅब्रिकेचर स्ट्रक्चर आहे, हे सगळं जे काय तिथं अनधिकृतपणे त्या ठिकाणी उभारलेलं आहे, ते अनधिकृत आहे, ते तोडलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे. आणि त्याचबरोबर गेल्या दहा वर्षात, म्हणजे हा नुसता दोडामार्गचा विषय नाही, दोडामार्ग तालुका हा गोव्याच्या बाजूला लागून लागून असलेला तालुका आहे, वेंगुर्ला तालुका सुद्धा तीच परिस्थिती आणि सावंतवाडी तालुका, याच्यामध्ये आता फार मोठ्या प्रमाणात अशा प्रकारचे परप्रांतीय आणि जमिनीचे बेनामी व्यवहार या ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. त्यामुळे आज हा विषय दोडामार्ग तालुक्यापुरताच नाही तर हा संपूर्ण जिल्ह्याचा विषय आहे. आणि म्हणून गेल्या दहा वर्षात अशी काय खरेदी खतं झाली परप्रांतीयांची, असे काय भूमी अभिलेखमध्ये मोजणी झाल्या, खरेदी खतं झाली, या सगळ्या बाबतची चौकशी सुद्धा त्या निमित्तानं करावी लागणार आहे. आणि म्हणून जिल्हावासियांनी आता अधिक यामध्ये जागरूक होणं आणि ही लढाई जनतेच्यासाठी, शेतकऱ्यांच्यासाठी हा संघर्ष आपल्याला त्या ठिकाणी करावा लागेल, रस्त्यावर उतरून करावा लागेल, न्यायालयीन स्तरावर करावं लागेल, अधिकाऱ्यांच्या स्तरावर करावं लागेल. कारण यामध्ये महसूलचा विभाग आहे, महसूल विभागातले सगळे अधिकारी कर्मचारी आहेत, वन विभागातले सर्व अधिकारी कर्मचारी आहेत, भूमी अभिलेख मधले अधिकारी कर्मचारी आहेत, दुय्यम निबंधक या विभागातले अधिकारी कर्मचारी आहेत, सरपंच, ग्रामपंचायत प्रशासन, ग्रामविकास अधिकारी स्तरावर आहे आणि त्याचबरोबर पोलीस सुद्धा या सगळ्या गोष्टीला त्या ठिकाणी जबाबदार आहे. आणि म्हणून जे जे संबंधित दोषी अधिकारी आहेत त्या अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी आणि माझ्या सर्वसामान्य जिल्हावासियांना, तालुका दोडामार्ग तालुकावासियांना, सिंधुदुर्गात सासोली ग्रामस्थांना त्या ठिकाणी न्याय मिळावा ही आमची त्या ठिकाणी भूमिका आहे. आणि म्हणून उद्याचं हे भव्य जन आंदोलन आहे. आपण सगळ्यांनी याच्यामध्ये जिल्हा जिल्हावासियांना मी आवाहन करतो, माझ्या दोडामार्ग तालुकावासियांना आवाहन करतो, माझ्या सासोलीवासियांना आवाहन करतो आणि सगळ्याच महाविकास आघाडीच्या सर्व पार्टीच्या कार्यकर्त्यांना, शिवसेना उबाठा उबाठाच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आणि सगळ्या जनतेला, सगळ्यांनी तिलारी संघर्ष समितीनं पाठिंबा दिलेला आहे, मनसेनं पाठिंबा दिलेला आहे, भारतीय जनता पार्टीच्या काही कार्यकर्त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. सगळ्या स्तरावर या आंदोलनाला त्या ठिकाणी पाठिंबा मिळतो. आणि म्हणून सगळ्या जिल्हावासियांना मी विनम्र असं आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येनं या जनआंदोलनामध्ये सहभागी व्हावं आणि उद्याचं हे आंदोलन जनतेच्या करता, जिल्ह्याच्या करता महत्वाचं आहे, त्याच्यामध्ये सहभागी व्हावं असा आवाहन पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी करतो. माझा मुद्दा समजून घ्या, कुणी त्या ठिकाणी जमीन खरेदी केली आणि ती खरेदी केलेली जमीन समजा तुम्ही पाच एकर जमीन विकत घेतली आणि ती स्वखुशीनं कोणी विकलेली असेल आणि त्या पाच एकरवर तुम्ही काय त्या ठिकाणी करत असाल तर त्याला माझा विरोध नाही, विकासाला माझा विरोध नाही. समजून घ्या आधी प्रश्न, माझा मुद्दा समजून घ्या. जिथं लोकांच्या हरकती आहेत, तुम्ही साडेतीनशे एकर विकत घेताय आणि बाराशे साडेबाराशे सुमारे एकरवर तुम्ही अधिकार दाखवता, हे कुठच्या आहे? तुमची साडेतीनशे एकर घ्यायला वेगळे करून नकाशाची मोजणी करा, त्याचे हिस्से करा, आणेवारी करा आणि ज्याची ज्याची जमीन तुम्ही विकत घेतली ती तुम्ही घ्या, त्याच्याबद्दल माझा विरोध नाहीये. पण तुम्ही साडेतीनशे एकर जमीन विकत घेणार आणि साडेबाराशे एकरवर आपली मालकी दाखवणार, दादागिरी करणार, गोव्याचे बाउन्सर आणणार, सुरक्षा रक्षक आणणार आणि माझ्या सामान्य शेतकऱ्याला त्याच्यावर खोट्या केसेस पोलीस दाखल करणार, एकशे एकोणपन्नास करणार, तीनशे सव्वीस करणार आणि आम्ही गप्प बसणार.
माझं म्हणणं, माझा विकासाला विरोध नाही. माझ्या जिल्ह्यामध्ये जर विकास होत असेल, गुंतवणूकदार येत असेल, त्याचं स्वागत आहे. त्यांनी जी विकत घेतली त्याच्यावर त्यांनी त्याच्यावर त्यांनी काम करावं. दुसऱ्या जमिनीवर ज्याचा त्यांचा हक्क नाही, ज्यांनी विकत घेतली नाही, तुम्ही ही सामायिक जमीन आहे हो. पहिल्या आधी समजून घ्या पत्रकार साहेब, ही सामायिक आहे. याच्यामध्ये धडे वाटप झालेलं नाही, आकारखोट ठरलं नाही, हिस्से ठरले नाही, स्वतंत्र सातबारा झाला नाही. कुठची जमीन तुमची? आंदोलन करतो मी काय सिंधुदुर्ग जिल्ह्याला नवा नाही. मी परत तुम्हाला सांगतो, मागच्या प्रेसमध्ये पण सांगितलं, पुन्हा एकदा सांगतो. जेव्हा मोपा एअरपोर्ट गोवा सरकार हे पुन्हा एकदा त्या याच्यामध्ये करत होतं, वास्कोच्या परिसरामध्ये करत होतं, त्यावेळी आम्ही भूमिका घेतली होती. मी तेव्हा राष्ट्रवादीचं नेतृत्व करत होतो, मी कार्याध्यक्ष होतो, जिल्ह्याचा नेता होतो. हजारोंच्या संख्येनं लोक बांद्यामध्ये आली आणि त्या ठिकाणी हे एअरपोर्ट झालं पाहिजे ही भूमिका घेतली आणि त्या ठिकाणी बांद्यामध्ये तेच मोपा एअरपोर्ट झालं. आज त्याच्यामध्ये शेकडो लोकांना रोजगार मिळाला, या भागाची प्रगती झाली आणि ते मोपा झालं. रेडी पोर्ट आणि रेडी मायनिंग याबाबत सुद्धा खूप समस्या होता, याच्याबाबत सुद्धा आनंद आवाज उठवला, त्या ठिकाणी आंदोलन केलं आणि त्या ठिकाणी तिथल्या जनतेला न्याय मिळाला. ते ते आंदोलन यशस्वी केलं. मी फक्त ओसरगावचं टोल हा सिंधुदुर्ग जिल्ह्याला त्या ठिकाणी बसणार होता आणि टोल सुरू सुद्धा करण्याला सरकारने सुरुवात केली होती. आपण जाऊन त्या ठिकाणी आंदोलन, सगळे व्यापारी होते, मी होतो, आम्ही सगळं आंदोलन केलं. दिवसाला सात लाख रुपये टोल जमा करण्याची त्यांचं हे होतं, स्वप्न होतं. महिन्याला जवळजवळ दोन कोटी दहा लाख रुपये, वर्षाला चोवीस पंचवीस कोटी रुपये. गेली दोन वर्ष तो टोल आम्ही बंद केला, जवळजवळ पन्नास कोटी रुपये त्या रस्त्यावरनं वाहतूक करणाऱ्या लोकांचे मी वाचवले. ते आंदोलन ते यशस्वी झालं, सगळे व्यापारी होते, सगळ्या लोकांनी पाठिंबा दिला आणि ते आंदोलन यशस्वी झालं. मी नरडवे धरणाचं सुद्धा आंदोलन केलं. तिथल्या शेतकऱ्यांना जाऊन तुम्ही विचारा, त्या धरणातल्या शेतकऱ्यांना फार मोठा फायदा, आर्थिक फायदा, त्यांना पॅकेज देण्याचं काम सुद्धा निर्णय त्या ठिकाणी घेतला. आज ते धरण बंद आहे, अजून त्या ठिकाणी त्या लोकांना न्याय मिळाला नाही, पण लढाई चालू आहे त्या नरडवे धरण ग्रामस्थांची सुद्धा. त्याचबरोबर मी गगनबावडा करूळ या घाटाचं सुद्धा त्या ठिकाणी ते सुरू व्हावं, एक चौपदरी रस्ता, कारण पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा जसा आंबोली आहे या जिल्ह्यामधनं, या मतदारसंघातनं जातो, तसा माझ्या मतदारसंघातनं जवळजवळ राधानगरी जातो, गगनबावडा जातो, भुईबावडा जातो आणि त्यातला एक महत्वाचा पश्चिम महाराष्ट्राला जोडणारा घाट आहे. त्याच्यासाठी सुद्धा मी एकवीस किलोमीटर पायी चाललो, भर उन्हात सकाळी नऊ वाजता सुरू केलं, हजारो लोकांना घेऊन मी चाललो आणि ते आंदोलन यशस्वी केलं. तो रस्त्याचं काम त्या ठिकाणी सुरू झालं, त्या कामाला सुद्धा सुरुवात करण्यासाठी काम केलं. उत्कृष्ट दर्जाचं काम होतंय, त्याच्यासाठी सुद्धा आवाज त्या ठिकाणी उठवला. म्हणजे या जिल्ह्यामध्ये मी आतापर्यंत, म्हणजे मला काय नुसतं कणकवली शहरापुरता, किंवा घरा गावापुरता मी मर्यादित नाही. मी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक आंदोलन केलेली आहे आणि अनेक आंदोलन यशस्वी करून जनतेला त्या ठिकाणी न्याय दिलेला आहे. त्यामुळे यापुढे सुद्धा मी आंदोलन या ठिकाणी करतच राहणार. शिवसेना उबाठाचा मी एक जिल्हा प्रमुख आहे, माझी जबाबदारी आहे महाविकास आघाडीच्या माध्यमातून, माझ्या सगळ्या सहकार्याच्या माध्यमातून जनतेला कसा न्याय मिळेल, जनतेच्या प्रश्नाला कसा न्याय मिळेल हा माझा प्रामाणिक प्रयत्न आहे आणि त्याच्यासाठी मी लढतोय, त्याच्यासाठी तर माझा संघर्ष सुरू आहे आणि मी तो शेवटपर्यंत त्या ठिकाणी करणार, लढणार. आणि म्हणून मी माझ्या जिल्हावासियांना, दोडामार्ग तालुकावासियांना आणि सासोली ग्रामस्थांना आणि माझ्या सगळ्या सहकाऱ्यांना, महाविकास आघाडीच्या शिवसेनेच्या सहकाऱ्यांना मी परत एकदा नम्र विनंती करतोय की आपण या, आपण सगळे एकत्र येऊन येऊन हा एक एल्गार शासनाच्या विरोधात त्या ठिकाणी करूया आणि जनतेला, सर्वसामान्य जनतेला, शेतकऱ्याला न्याय त्या ठिकाणी मिळवून देऊया. उबाठाच्या वतीनंच हे आंदोलन आहे. वैभव नाईक येत असतील आणि समजा कोण सगळे शिवसेना नाही तशी चांगली गोष्ट आहे, त्यांनी आलं पाहिजे. जनतेवर अन्याय होतोय, त्याला न्याय देण्यासाठी वैभव नाईकांनी आलं पाहिजे. कालच तुम्ही ऐक ऐकलं की भाजपचे नाडकर्णी साहेब यांनी सुद्धा याला पाठिंबा दिला, मनसेचे तालुका प्रमुख सुनील गवस यांनी सुद्धा पाठिंबा दिला, दिलानी संघर्ष संघटनेने दिला. सगळ्यांनी, सगळ्या जनतेचा विषय आहे. मी हातामध्ये घेतलाय, मी फक्त त्याला एक कारण आहे. या विषयाला आवाज उठवणं संदेश पारकर हे एक कारण आहे, निमित्त औचित्य आहे, निमित्त आहे. पण हा सगळ्या जिल्हावासियांचा विषय आहे. उद्या जर समजा आपण जिल्हावासीय जर समजा ही लढाई करू शकलो नाही तर आपल्यावर या परप्रांतीयांचं अतिक्रमण होणार आणि आपण जिल्हावासीय या जिल्ह्यातनं बेदखल होणार, उपरे होणार. ही लढाई आपल्याला लढावीच लागेल. आणि मला सांगा, सर्वसामान्य शेतकरी जेव्हा महसूलकडे जातो किंवा या सगळ्या विभागांकडे जातो त्याला न्याय मिळतो का? त्याला मिळत नाही. पण हे जे धनदांडगे परप्रांतीय आहेत ह्यांना मात्र ताबडतोब न्याय मिळतो. मला सांगा, सासोलीतली ही जमीन मिळकत ही सामायिक आहे. ही सामायिक मिळकत असताना ते कसं काय त्या जमिनीवर ताबा घेऊ शकतात, कसं काय त्या ठिकाणी अतिक्रमण करू शकतात, कसं काय जनतेला त्या ठिकाणी बेदखल करू शकतात? मला एवढं सांगा. दुसरी गोष्ट, सिंधुदुर्ग जिल्हा बँक या बँकेचा सात कोटी पस्तीस लाखाचा बँकेचा कर्जाचा बोजा या प्रॉपर्टीवर आहे. ज्या शेतकऱ्यांनी जमीन विकलेली नाही त्यांच्या जमिनीवर कसा काय बोजा? जमीन ज्यांनी विकलेली नाही ते सातबारावर आजही आहे, त्या सातबारावर हा बोजा कसा काय चढतो? म्हणजे जिल्हा बँकेची जबाबदारी होती ना, कर्ज कोणी घेतलं त्या त्याच्या सातबारावर कुठे असेल त्याच्यावर लावला. इतर ज्यांचा काही संबंध नाही त्या लोकांच्या शेतकऱ्यांच्या सातबारावर ही नोंद कशी काय येते सात कोटी पस्तीस लाखाची? उद्या त्या शेतकऱ्याला त्यांनी कर्ज न घेता त्यांच्या खात्यावर, त्यांच्या सातबारावर हा कर्जाचा बोजा चढलेला आहे. म्हणजे शेवटी न्याय कोण कोण न्याय देणार याला सांगा. आपण जर लढलोच नाही या विभागाशी, जर आपली भूमिका मांडली नाही तर हे कसं होणार? आपण बेकायदेशीर अकृषिक सनदा कशा का आपण देऊ शकतो? राखीव वनक्षेत्रावर, इतर वनावर, इको सेन्सिटिव्ह झोनवर, तिथं जाऊन ती जी बेसुमार वृक्षतोड झालेली आहे, बे बेकायदेशीर उत्खनन झालेलं आहे, अनेक अंतर्गत रस्ते केलेले आहेत, सगळं त्या ठिकाणी तोडमोड सगळी केलेली आहे. कोण विचारणार कोण? आणि त्या जो मालक आहे शेतकऱ्याचा, शेतकरी तो त्या प्रॉपर्टीमध्ये जाऊ शकत नाही. समजा तुम्ही मालक आहात त्या जमिनीचे, एका जमीन समजा सामायिक जमिनीमध्ये एकानं विकली, तुम्ही चार जण सहभागदार आहात किंवा जमीन मालक आहात, तुम्ही त्या प्रॉपर्टीमध्ये जाऊ शकत नाही. हे काय आहे? तुमचा जो उदरनिर्वाहाचं जे साधन होतं, ती वडिलोपार्जित जी तुमची जागा होती, त्याच्यामध्ये जे समजा काय उत्पन्न असेल, काजूचं असेल, काय झाडांचं असेल किंवा ते त्याचं त्याच्या उत्पन्नावर त्यांचा उदरनिर्वाह होता ना. आणि त्यांचा जमिनी मालक म्हणून त्यांचा हक्क अबाधित आहे, त्यांना कसं बेदखल करता येईल? तुम्ही जर ज्या जमीनदारांकडे जमीन विकली त्याच्या आधी सर सगळ्या जमिनीचा जमिनी सरकारी मोजणी करा, त्याच्यामध्ये धडे वाटप करा, हिस्से ठरवा, आणेवारी करा आणि मग त्याच्यातलं जे काय तुम्ही चित्र घेतलाय त्याच्यावर तुमची मालकी दाखवा. तुम्ही विकत घेतलं तीन साडेतीनशे एकर, साडेबाराशे एकरवर तुम्ही कशी काय मालकी दाखवता? कसं काय फॅन्सिंग करता, कंपाऊंड करता? आणि त्यालाही सगळी महसूल असेल, वन विभाग असेल, भूमी अभिलेख असेल, दुय्यम निबंधक असतील, सरपंच, ग्रामपंचायत प्रशासन असेल, पोलीस असतील, हे कसं काय मदत करतात? ह्या सर्वसामान्य जनतेवर अन्याय आहे आणि याच्यावर आवाज हा त्या ठिकाणी मी उठवलेला आहे, बुलंद केलेला आहे. दोडामार्ग तालुकावासियांचा आवाज, जिल्हावासियांचा आवाज, सासोली ग्रामस्थांचा आवाज कोण दाबू शकत नाही. त्यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय संदेश पारकर आणि आम्ही सगळे शिवसेना उघडा आणि महाविकास आघाडी गप्प बसल्या गप्प बसणार नाही.
साहेब, परप्रांतीय.
गेली या विषयामध्ये गेली सतरा महिने मी लढतोय. जर आमदार दीपक केसरकर हे जर कार्यक्षम असते मंत्री, तर हा प्रश्न त्यांनीच सोडवला असता, कारण त्यांच्या मतदारसंघामध्ये येतो. खरं तर म्हणजे म्हणजे या ह्याच्यातनं ओरिजिनला नेमका सपोर्ट कोणाचा आहे, ओरिजिनला वरदहस्त कोणाचा आहे, ते नेमकं कोणाचा आहे म्हणजे काय लक्षात येत नाही. म्हणजे वरदहस्त आहे का? माझं म्हणणं शेतकऱ्यांच्या जमिनी लुटल्या जात आहेत, हडप केल्या जात आहेत, त्यांना त्यांचे हक्क अबाधित असताना त्यांना बेदखल केलं जात आहे आणि आमदार दीपक केसरकर त्यांना त्या ठिकाणी न्याय देऊ शकत नाही. मग त्या ठिकाणी आमदार म्हणून त्यांनी त्यांच्या पदावर राहणं किंवा मंत्री म्हणून हे योग्य नाही. त्यांनी जर त्यांच्यामध्ये हिंमत असेल तर त्यांनी त्यांना जनतेला न्याय द्यावा आणि निर्णय करावा त्यांच्या बाजूला. मी जे काय सांगतोय योग्य, मी सांगतोय म्हणून नाही, जी परिस्थिती वास्तव आहे, जे योग्य आहे त्याला त्यांनी आमदार म्हणून मंत्री म्हणून न्याय द्यावा. ते देऊ शकत नाही म्हणूनच आम्हाला जनतेला हा उठाव त्या ठिकाणी करावा लागतो. हा संघर्ष त्यामुळे होतो.
साहेब,
आपल्या शेतकऱ्यांनी जमीन विकू नये ही माझी भूमिका आहे. पण शेतकऱ्यांनी काही गरजा असतात, त्यांच्या अडचणी असतात, आर्थिक अडचणी, त्यांनी विकल्या. माझं म्हणणं जिथं विकल्या तिथं त्यांनी घ्यावं ना. त्यांची ती जी जागा आहे ना, जी विकत पैसे देऊन कोणी घेतली, समजा तुम्ही घेतली, मी घेतली, परप्रांतीयाने घेतली, त्या परप्रांतीयाने माझ्या जिल्ह्यात घेतली नाही असं माझं म्हणणं नाही. घेतलेत ना, खूप जणांनी घेतले. मी तेच सांगतो की गेल्या दहा वर्षात काय व्यवहार झाले खरेदी विक्रीचे, भूमी अभिलेखमध्ये मोजणीचे, ते समजू दे आम्हाला. निदान आमच्या ताब्यात काय आहे की नाही जिल्हावासियाची, की आम्ही सगळं विकून टाकलं, हे समजू दे. माझं म्हणणं एकच आहे, मुद्दा मी भरकटत नाही आहे, मी तुमच्या मुद्द्याबरोबर ठाम आहे. तुम्ही म्हटलं तो मुद्दा योग्य आहे, पण मुद्दा समजून घ्या. ज्याने कोणी जो विकासक आला, विकासाला विरोध नाही, ज्याने घेतल्या तेवढ्या त्यांनी जमिनी घ्याव्यात ना, ते ठरवून घ्याव्यात, त्यांच्याबरोबर बसावं. सामायिक मिळकतीमध्ये तुम्ही तुमचा हक्क ठरवा, कुठची जागा तुमची, कुठची जमीन तुमची, कुठची विकली आहे ती तुम्ही घ्या, त्याच्यामध्ये डेव्हलपमेंट करा, आमचा काय विरोध नाही. पण साडेतीनशे एकर तुम्ही जमीन घेणार, धडे वाटप नाही, हिस्से हिस्से ठरलेले नाहीत, स्वतंत्र सातबारा नाही, आणेवारी नाही, आणि तुम्ही कसं काय त्या ठिकाणी ताबा घेऊ शकता? तुम्ही घ्या ना. पण अनेक जागांनी आता ह्या माणसाने समजा आपण ज्या हॉलमध्ये बसलो, ही कुठल्या तरी शेतकऱ्याची जमीन त्यांनी विकत घेतलेली आहे, त्याच्यामध्ये माझं काय म्हणणं नाहीये. विकत घेतलेल्या जमिनीमध्ये त्यांनी वावर करावा, त्यांनी उद्योगधंदे उभारावे, विकास करावा, स्थानिक लोकांना रोजगार द्यावा, काही ना काही त्यांना त्या ठिकाणी जनतेला, इथल्या जनतेला रोजगार मिळावा, फायदा व्हावा त्यांचा आर्थिक, त्यांची प्रगती व्हावी, माझा विरोध नाही ना त्याला. पण त्याला चांगलीच किंमत द्या ना. दीड लाख रुपयाने विकत घेता आणि ती जमीन तुम्ही दोन कोटी रुपये एकरने, चार कोटीने विकता, तीच जर त्या शेतकऱ्याला द्या ना चांगले पैसे, पन्नास लाख रुपये द्या. आणि जी शेतकऱ्यांनी विकली त्याच्याबद्दल माझा विरोध नाही, विकासकाला का माझा विरोध नाही, त्यांनी ती ताब्यात घ्यावी, त्यांनी ती ठरवावी हद्द आणि तिथं विकास करावा. पण बाकीची जमीन जी शेतकऱ्यांची आहे ती परत करावी, ती शेतकऱ्यांच्या हक्काची जमीन आहे आणि ती कुठची ती ठरली पाहिजे ना. रस्त्यावरची जमीन, सगळ्या जमिनीला तू फॅन्सिंग घातलंस, ओरिजिन कंपनीनं कंपाऊंड केलं, ही कुठची पद्धत? तू ठरवलंस का? शेतकऱ्यांबरोबर बसलात का तुम्ही? धडे वाटप झालं का? आकारफोड झाली का? स्वतंत्र सातबारा झाले का? हिस्से झाले का? सगळ्या समजदारांनी तुला मदत केली का? माझं काही म्हणणं नाही ना त्याच्यामध्ये. मी परत सांगतो, मी माझा विकासाला विरोध नाही. माझं म्हणणं आहे की परप्रांतीयांची दादागिरी, धनदांडग्यांची दादागिरी आम्ही सहन करणार नाही. तू विकत घेतलीस ते ठरव, कुठची ती हद्द ठरव, काय असेल ते ठरव, की तुझा ताबा तू तू सगळ्यांच्या जनतेत बस आणि बाकीची जमीन जी जनतेची आहे ती जनतेच्या ताब्यात दे, संपला विषय. आणि ह्याला ज्यांनी कोणी सपोर्ट केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे ज्या अधिकाऱ्यांनी, त्याची चौकशी झाली पाहिजे.
त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, दोन चार अधिकारी सस्पेंड झाले पाहिजे. आणि एवढंच काय, याच्यामध्ये काळा पैशाचा वापर झालेला आहे, आर्थिक जी गैरव्यवहार झालेला आहे, गुन्हा हा नोंद झाला पाहिजे ईडी मार्फत. आणि याचा या सगळ्या संपूर्ण यंत्रणेच्या मार्फत चौकशी होऊन जे कोण दोषी असतील, कदाचित माझा मुद्दा चुकीचा असेल पण चौकशी करा, तपास करा आणि जे कोण दोषी असतील त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करा. कारण ही सासोडीच नाही, हे उद्या उद्या सगळ्या दोडामार्गमध्ये येणार आहे, उद्या वेंगुर्ल्यामध्ये, सावंतवाडी आणि सगळ्या जिल्ह्यामध्ये येणार आहे. त्यामुळे आजच आपण आपल्या जमिनी वाचवल्या पाहिजेत. आपली जी ताकद आहे आपल्या तालुक्याची, जिल्ह्याची, ही ताकद आपण या याच्यामधनं आंदोलनातला दाखवून दिली पाहिजे. आणि म्हणून माझं आंदोलन आहे आणि म्हणून माझं हात जोडून सगळ्या जनतेला विनंती आहे, जिल्हावासियांना, दोडामार्ग तालुकावासियांना, सासोडी ग्रामस्थांना की आपण मोठ्या संख्येनं या जनआंदोलनामध्ये सहभागी होऊया, रस्त्यावर उतरून आपण संघर्ष करूया. कारण गेली सतरा महिने आपण न्याय मागतोय, आपल्याला न्याय मिळत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी लोकशाही मार्गाने आपण हे आंदोलन त्या ठिकाणी करतोय. उद्याचं आंदोलन यशस्वी करणं हे आहे. मी परत परत मी सगळ्यांना सांगतो, सगळे माझे सहकारी आहेत, ठीक आहे, कोण आपल्या व्यक्तिगत प्रश्न भूमिका मांडत असेल, पण तरी सुद्धा एक आपण शिवसेना, महाविकास आघाडी, आम्ही सगळे एक आहोत. आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी शेवटी जनतेला न्याय देण्यासाठी आपण ही लढाई करतो. काल सासोडीचे ग्रामस्थ केवढ्या मोठ्या संख्येनं त्या ठिकाणी कार्यालयाचं उद्घाटन करण्यासाठी होते, आपण पाहिले. त्यांच्या ग्रामस्थांचा विषय सगळ्यात महत्त्वाचा आहे, दोडामार्ग तालुकावासियांचा विषय आहे, जिल्हावासियांचा विषय आहे. याच्यामध्ये राजकारण न करता त्यांना कसा न्याय मिळेल हा प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी करावा, एवढंच या ठिकाणी मी सांगतो.